नमस्कार मित्रांनो, आपल्या श्री वाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. सुख म्हणजे प्रचंड पैसा, चांगली नोकरी किंवा व्यापार व्यवसायात भरपूर मिळकत असे आपले मत असते. पण वैज्ञानिकांनी सुखाच्या आनंदाचा एक फॉर्म्युला बनवून टाकला आहे, तो आहे पी ई एच. पी म्हणजे माणसाचे वैयक्तिक लक्षण. यात मनुष्याच्या जीवनाविषयीचा दृष्टिकोन, वेगवेगळ्या परिस्थितीत स्वतःला अविचलित संतुलित ठेवता येण्याची क्षमता यांचा समावेश आहे. ई म्हणजेच अस्तित्व. यांचा संबंध आपली प्रकृती, आपले आरोग्य, आर्थिक स्थिती, आपली मित्रमंडळी व इतर नातेवाईक यांच्याशी आहे. एचचा अर्थ आहे हायर नीड्स म्हणजेच स्वाभिमान, आत्मसन्मान, दुसऱ्यासाठी स्वतः झिजून त्यांच्यासाठी आपल्या आवश्यकतांचा त्याग करण्याची वृत्ती, परोपकाराची भावना, लोकहितासाठी आकांक्षा असणे. मानसशास्त्रज्ञांनी हा फॉर्म्युला तयार केला आहे. पीट कोहेन हे प्रख्यात मानसशास्त्रज्ञ आहेत. ते म्हणतात, जे लोक दुःखी असतात त्यापैकी बरेचसे जण नकारात्मक गोष्टींकडे जास्त लक्ष देत असतात आणि त्यामुळे ते दुःखी होत असतात. मानसशास्त्राच्या मतानुसार आपल्या जीवनात नकारात्मक गोष्टींमुळे दुःखाचा अनुभव येत असतो. असंतोष, अशांती यांचा संचार होत असतो. पण जर जीवनात सकारात्मक गोष्टींवर भर दिला तर आतूनच समाधान मिळते. खरे पाहता जीवनात येणारी लहान मोठी संकटे हीच खरी जीवनाचा हीच खरी जीवनात सुखाचा आधार असतात. पण आपण मुळातच नकारात्मक दृष्टी ठेवत असल्याने या लहान सहान गोष्टींकडे लक्ष देत नाही व त्यांना पुरेसे महत्त्व देत नाही. त्यामुळे त्यापासून मिळत असणाऱ्या सुखापासून आपण वंचित राहतो. वास्तविक पाहता आनंद ही देण्याची, वाटून टाकण्याची गोष्ट आहे. जितका अधिक वाटत जाल तितका तो वाढणारच आहे. जेवढा हवा तेवढा तो आपणाला लाभू शकतो. आपल्याला फक्त त्याच्याकडे बघण्याची व नीट समजून घेण्याची दृष्टी असायला हवी. हा दृष्टिकोन बदलण्यासाठी काही सरळ सोपे उपाय आहेत. एक उपाय असा आहे आणि तो म्हणजे आपण नेहमी स्वतःवर प्रेम करायला शिकावे. आपण जर स्वतःवर प्रेम करीत असू तरच दुसऱ्यावर प्रेम करण्यात आणि त्यांना आपलेपण, आपुलकी देण्यात समर्थ होऊ शकतो. जे स्वतः असंतुष्ट असतात व आपल्या जीवनात आणि आपल्या व्यक्तिमत्वात नेहमी काही ना काही कमतरता आहे याचे रडगाणे गात असतात, त्यांच्या ठिकाणी आत्मविश्वासाची कमतरता असते.
तुमचं काम करावं.
तशी सुरक्षा आणि संरक्षण देण्यात अयशस्वी होतात. दुसऱ्यांचे संगोपन करण्यात ते अयशस्वी ठरतात. माणसाच्या अंगी चांगले गुण असले तर त्यांचा आपोआपच विकास होतो. ते सर्वत्र पसरतात आणि लोकांना कळून येतात. कस्तुरीचा सुगंध येथे आहे असे ओरडून, दवंडी पिटवून, गाजावाजा करून सांगावे लागत नाही. धन्यवाद मित्रांनो.